नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहेत मक्याच्या कणसाची भाजी. ह्या भाजीसाठी मी 2 मक्याच्या कणसाचे दाणे काढून घेतलेले आहेत. आता यात आपण थोडंसं पाणी घालून हे आपण उकडायला ठेवून देऊ. दाणे आपण उकडायला ठेवलेले आहेत. आता ह्या भाजीसाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. या भाजीसाठी लागणारं साहित्य, इथे मी 2 कांदे, थोडासा लसूण, 3 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 काजू, थोडंसं अद्रक, 2 टमाटे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडी कसुरी मेथी. आता आपल्याला टमाटं, काजू, लसण, अद्रक, हिरवी मिरची आणि सांबार याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आपण. आता यात आपल्याला एक 4 चमचे तेल घालायचे. आपलं तेल छानपैकी गरम झालेलं आहे. यात आपल्याला आता थोडीशी मोहरी, जिरं घालायचे आणि आपण जे बारीक चिरलेले 2 कांदे होते ते यात घालून घ्यायचे. कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांद्याला छान तांबूस असा रंग आलेला आहे. यात आता आपण तयार केलेलं टमाटं, लसण, अद्रक आणि काजूची जे वाटण आहे ते वाटण आता आपल्याला यात घालायचं आहे. ते पण छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटानंतर पहा किती छान तेल सुटलेलं आहे. यात आता आपल्याला अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा धनेपूड, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट आणि 2 चमचे गरम मसाला घालायचा आहे. आता हे सगळे मसाले छानपैकी आपल्याला परतून घ्यायचे आहेत. 1-2 मिनटं झालेली आहेत. सगळे मसाले आपले छानपैकी परतून झाले, छानपैकी असं तेल पण सुटले. आता हे अजून थोडंसं शिजू देण्यासाठी यात आपल्याला घालायचं आहे थोडंसं पाणी. छान अशी बारीक उकळी येऊ द्यायची याला.
यात आता आपल्याला कसुरी मेथी ॲड करायची आहे. कसुरी मेथी मी हातावरती बारीक करून घेतलेली होती. कसुरी मेथी टाकल्यानंतर आपल्याला आपण जे हे उकडून घेतलेले कॉर्न होते ते यात घालायचे आहेत. सगळे कॉर्न आपण घालून घेतलेले आहेत. यात आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घातलेलं आहे आपण. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्न आपण उकडून घेतल्यामुळे त्याला परत शिजू द्यायची गरज नाही आहे. एक 2 मिनटं उकळी आली की आपली भाजी रेडी झाली म्हणूनच समजा. ही भाजी एकदम रेस्टॉरंट स्टाईल लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. यावर आता मी कोथिंबीर घालते. माझी भाजी करण्याची रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला सांगा. Thank you.